नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, प्रत्येक संसारी माणसाला मनामध्ये पडणारा प्रश्न म्हणजे संसारामध्ये राहून मोक्ष मिळू शकतो का, मुक्ती मिळू शकते का? आणि शेकडो वर्षापासून आपणास हे सांगितलं गेलंय की संसारिक माणसाला मोक्ष मिळू शकत नाही, यासाठी संन्यासी असावं लागतं, महाराज व्हावं लागतं. आणि अनेक वेळेला आपल्या डोक्यामध्ये असे भ्रम पसरवले गेले की मोक्ष प्राप्ती म्हणजे महाकठीण, कठीण आणि कठीण, शक्यतो कधीच मिळणं अशक्य आहे वगैरे वगैरे. आणि मग सर्वसाधारण मनुष्याच्या मनामध्ये असा प्रश्न पडतो की आम्ही मोक्षाचे अधिकारी नाही किंवा आम्हाला कधीही मोक्ष मिळू शकत नाही, मोक्षाचा आणि आमचा दूर दूरपर्यंत संबंध नाही. आता खऱ्या अर्थानं जर विचार केला तर हे वर वर पाहता खरं आहे की मोक्ष मिळणं एवढं सोपं नाहीये, नाहीतर प्रत्येक गल्लीबोळामध्ये प्रत्येकाला मोक्ष मिळाला असता. परंतु दुसरा अर्थ असा आहे की मोक्ष मिळणं कठीण देखील नाही, तुम्हाला तो हवा आहे का हे महत्वाचं आहे. केवळ तो आम्हाला मिळू शकत नाही असं म्हणून नाही चालणार, तुम्हाला हवा आहे का? आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तसे प्रयत्न केले तर शक्य आहे. कारण मोक्ष प्राप्ती हे प्रारब्धा अधीन नाही, प्रारब्धावरती आधारितच नाहीये मोक्ष प्राप्ती, परमेश्वर प्राप्ती. तुम्हाला वाटलं, तुम्हाला हवा आहे, तुम्ही प्रयत्न केले तर होऊ शकतं. आणि जर विचार करायचा म्हटलं तर वारकरी संप्रदायामध्ये विचार केला तर अनेक महान मोठे संत होऊन गेले ज्यांनी मोक्ष प्राप्ती केला होता आणि त्यांनी संसार केला होता, त्यांना मुलं होती, पत्नी होती. वारकरी संप्रदाय सोडला, इतर संप्रदायामध्ये पाहिलं किंवा इतर साधू संत पाहिलं तरी अनेक साधू संत असे आहेत ज्यांनी लग्न केलं होतं, त्यांना मुलं होती, संसार होता, तरी देखील त्यांनी मोक्ष प्राप्ती केली होती, परमेश्वर प्राप्ती केली होती. सर्वसाधारणपणे मोक्ष मुक्ती म्हणजे काय की जसं की पुनरपि जनन पुनरपि मरण पुनरपि जनने जठरे शयनम, म्हणजे पुन्हा जन्म घेणं, पुन्हा मृत्यू होणं, पुन्हा जन्म घेणं, पुन्हा मृत्यू होणं, किडा मुंगी. आपल्यामध्ये तर असं सांगितलं की 84 लक्ष योनी जन्म घ्यावे लागतात, त्यावेळेला मनुष्य जन्म मिळतो. मग या 84 लक्ष योनीमध्ये केवळ मनुष्यच नाही, पशु पक्षी कीटक झाडं वृक्ष वेली बरंच काय असे जन्म घ्यावे लागतात.
आणि या जन्मापासून मुक्ती मिळणं म्हणजे पुन्हा जन्म घेण्याची गरज न पडणे किंवा आपल्या इच्छेनुसार आपण कोणत्याही कार्यासाठी कुठेही जन्म घेऊ शकणं, म्हणजे आपल्यावर बंधन नसणं. एकतर जन्म घ्यायचा का नाही हे आपण ठरवू शकतो. जन्म घेतला तर कोणता घ्यायचा, कुठं घ्यायचा हे आपण ठरवू शकतो. जसे अवतारी पुरुष असतात ना, ते मुक्त असतात, तरी सुद्धा मनुष्य जन्म घेऊन ते पुन्हा येतात लोकांचं कल्याण करण्यासाठी. तर याला आपण मोक्ष किंवा मुक्ती असं नाव देऊया. आता सर्वसाधारणपणे असा विचार केला जातो की लग्न केलं, संसारात राहिलं की मोक्ष मिळणं कठीण आहे. पण हे तितकंसं खरं नाहीये, कारण ही शरीराची अवस्था नाही. मोक्ष ही शरीराची अवस्था नाही. गंगेमध्ये स्नान केलं म्हणून मोक्ष मिळाला असं होणार नाही. ही शरीराची अवस्थाच नाहीये, ही अवस्था आहे तुमच्या मनाची. आणि श्रीकृष्णानं गीतेमध्ये सांगितलेलं आहे की निष्काम भावाने कर्म करा किंवा जे काय करताय तेच मला अर्पण करा. म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपल्याला दुसरा जन्म का घ्यावा लागतो हे पहिल्यांदा समजून घ्या. दुसरा जन्म घ्यायचा कारण असं असतं की आपल्या काही वासना, आपल्या काही भावना, आपल्या काही इच्छा अडकलेल्या असतात आणि ह्या अडकलेल्या इच्छा आपल्याला दुसरा जन्म घेण्यास भाग पडतात. आणि हे पूर्णपणे सत्य आहे. आज सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की आज अशी काही आश्चर्यकारक मुलं आहेत जी जन्माला आल्यानंतर ते बोलायला लागल्यानंतर त्यांनी सांगितले की पूर्वी मी कुठं होतो, माझा मृत्यू कसा झाला, माझी पत्नी कोण, पती कोण, हे सर्व ते सांगतात. तर काही काही लोक जन्माला आल्यानंतर कुठेही शिकले नाहीत, परंतु ते गाणं व्यवस्थित म्हणू शकतात, वाद्य व्यवस्थित वाजवू शकतात. तर पूर्वजन्माच्या काही गोष्टी असतात. म्हणजे जन्म काय घ्यायचा आहे? वासना अडकलेत. मग काही काहींचा खुन्नस अडकलेला असतो, खुन्नस पूर्ण करण्यासाठी येतात. काही काहींचं कार्य अडकलेलं असतं, कार्य पूर्ण करण्यासाठी येतात. जसे की राजानं हरणाचा जन्म घेतला होता, हे आपणास माहीतच आहे. हरणामध्ये मन अडकलं होतं त्याचं. म्हणजे तुमचं मन जिथं अडकेल तीव्र भावनेनं, त्यासाठी तुम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मोक्षाची संकल्पना नीट समजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फार सोपं आहे ते, फार भयंकर अवघड आहे असं नाही. तुमचं मन अडकतं आणि म्हणूनच तुम्हाला जन्म घ्यावा लागतो. मुक्ती हे मेल्यानंतर मिळत नाही, ती जिवंतपणी मिळावी लागते. तुम्ही जिवंत आहात त्याच वेळेला तुम्ही मुक्त अवस्थेचा अनुभव घेतला असेल तरच तुम्ही मृत्यूनंतर मुक्तीस प्राप्त होतो, अन्यथा मेला म्हणून कोणाला मुक्ती मिळाली असं होत नाही. या चुकीच्या संकल्पना आहेत. म्हणजे माझं मन जिथं अडकलंय, ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी मला यायचंय. किंवा मरण्यापूर्वी माझ्या भावना, इच्छा, आकांक्षा जिथं गुंतलेल्या आहेत, मृत्यूनंतर सुद्धा मला त्यालाच प्राप्त व्हावं लागेल. आणि ज्यावेळेला मी सायकोलॉजीचा अभ्यास करत होतो, अंतर्मनाचा अभ्यास करत होतो, सबकॉन्शियस माइंडचा अभ्यास करत होतो, त्यावेळेला या मुक्तीची संकल्पना अतिशय माझी दृढ विश्वासात परिवर्तन झालं. कारण अनेक वेळेला अंतर्मनामध्ये हजारो वर्षे संस्कार पडू नयेत, कितीतरी जन्माचे संस्कार पडू नयेत. अंतर्मनाला व्यवस्थित संस्कारित केलं तर तुम्ही तुमचा मागला जन्म सुद्धा पाहू शकता. म्हणजे हे अंतर्मनात ज्या गोष्टी अडकलेल्या आहेत, अंतर्मनाला ज्या गोष्टी हव्या आहेत, या पूर्ण करण्यासाठी आपल्याला दुसरा जन्म घ्यावा लागतो. कृष्णानं असं सुद्धा सांगितलेलं आहे, प्रत्येक कर्म हे मला अर्पण कर, म्हणजे तू मलाच येऊन मिळशील. म्हणजे तुम्हाला काही मुलं झालेले आहेत, तुम्ही लग्न केलंय म्हणून तुम्हाला मुक्ती मिळणार नाही असं नाहीये. अनेक संन्यासी लोक आहेत, त्यांचे सुद्धा मनातून संसार गेलेला नाही, ते सुद्धा पैसा गोळा करत फिरत आहेत, आश्रम बांधत फिरत आहेत, त्यांना सुद्धा प्रसिद्धी हवी आहे. म्हणजे त्यांची मनाची अवस्था मोक्षास प्राप्त होण्यासारखी झालेली नाहीये. तर मग संन्यासी झाला म्हणून काय आणि संसारी झाला म्हणून काय, मुक्ती मिळू शकत नाही. मुक्ती म्हणजे मी संसारात तर असेन, मी गाडी घेईन, बंगला घेईन, कधी कधी भांडण देखील करेन, काही लोकांना वाटेल की मी स्वार्थी आहे, काही लोकांना वाटेल हे आहे ते आहे, सर्व करताना दिसेन, परंतु माझ्या मनातून ही कोणती गोष्ट चिटकली नाही पाहिजे. मी आज 1 करोड रुपये कमवले, नो प्रॉब्लेम, कमवण्यासाठी भरपूर प्रयत्न करा, मिळवा, परंतु ते करोड रुपये माझे आहेत ही माझी भावना नसेल, किंवा हे करोड रुपये म्हणजे काय एक क्षुल्लक गोष्ट आहे, एक दिवस ते संपून जाणार आहेत, हे मला मृत्यूनंतर घेऊन जाता येणार नाहीत, ही जर माझी भावना असेल तर ते मला पैसे मनाला चिटकले नाहीत, किंवा त्या करोड रुपयाची चोरी झाली तरी सुद्धा मला हळहळ वाटणार नाही, आणि ते मला मिळाले तरी सुद्धा मला अतिशय आनंद होऊन मी डान्स करणार नाही. या ज्या अवस्था आहेत, पत्नी असेल ठीक आहे, ती तिच्या कर्मधर्मानं तिनं जन्म घेतलेला आहे, गेल्या जन्माच्या काही कारणामुळे आज आम्ही पती पत्नी झालो आहोत, गेल्या जन्माच्या काही कारणामुळे आम्हाला ही मुलं झालेली आहेत, देणं घेणं पूर्ण करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत, एवढीच भावना असेल आणि मनातून तुम्ही निर्लेप राहत असाल की हे माझं काही नाही, माझं शरीर देखील माझं नाही, मला सुद्धा हे सोडून जायचं आहे, आणि आतून तुम्ही मनातून कशाला चिकटत नसाल किंवा मनातून ते सगळं काढून टाकत असाल, वरून भलेही तुम्ही कितीही ऍक्टिंग करा, हे माझं ते माझं हे ते ठीक आहे, परंतु मनाला जर तुमचं ते चिटकलं नाही कधी निंदा झाली, आतून भावना निर्माण झाली पाहिजे, निंदा माझ्या शरीराची झाली, शरीर कुठं मी घेऊन जाणार आहे, मी तर अजर अमर अविनाशी आत्मा आहे, आत्म्याला अग्नी जाळू शकत नाही, पाणी ओलं करू शकत नाही, शस्त्र कापू शकत नाही, त्याचा अंत होऊ शकत नाही. मी इतका प्रचंड मोठा आहे, अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक मी आहे, तर माझा कोणी अपमान करू शकत नाही किंवा कोणी अपमान केला तर त्याच्याविषयी राग नाही पाहिजे. आणि जरी राग आला तुम्ही दोन शिव्या दिल्या तरी पण ते नाटक पाहिजे, मनातून काय कोणाविषयी खुन्नस नाही पाहिजे. म्हणजे ही एक जगण्याची पद्धत आहे. मोक्ष म्हणजे जगण्याची पद्धत, हे एक नवीन व्याख्या समजून घ्या. हा एक अभ्यास आहे आणि हा अभ्यास दृढ करण्यासाठी, परिपूर्ण करण्यासाठी योग्य गुरुची आवश्यकता असते. तुम्हाला एकट्याला सहज मोक्ष नाही मिळू शकत. तुम्हाला मोक्ष मिळवून देण्यामध्ये 99% गुरूंचं सहकार्य लागतं. गुरु योग्य असावे लागतात, गुरु तुम्हाला मोक्षापर्यंत घेऊन जाऊ शकतात. त्यामुळं अनेक लोकांच्या मनामध्ये अशा जर भावना असतील की आम्ही मोक्षाचे अधिकारी नाही, आम्ही पापी पामर हे ते, तर असं काय डोक्यात घेऊ नका. तुम्ही पापी असता तर तुम्ही मनुष्य जन्मच घेतला नसता. स्वतःला पापी म्हणू नका आणि स्वतःच्या हातून पाप करू नका. मोक्ष ही मनाची सहज अवस्था आहे. सहज आलं तर ठीक, गेलं तर ठीक. आपल्या संतांचं एक म्हणणं आहे की देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. बस, म्हणजे त्यांना मृत्यूनंतरचं सुद्धा उरणं माहीत होतं. आणि तुम्ही पाहिलं असेल की लहानपणापासून किती गोष्टी आपल्या जीवनात आल्या, किती सोडून गेल्या, हळूहळू सगळं शरीर सुद्धा सोडून चाललंय, आपलं आहे काय इथं? या भावनेवरती जर तुम्ही दृढ राहिला, कुठं मन चिटकून नाही दिलं तर मोक्षप्राप्ती सुलभ आहे. परंतु ज्यादा हळहळ, पळपळ, राजकारण, पॉलिटिक्स, स्वार्थ, हे ते खुन्नस हे जर करत बसला तर मोक्ष खूप लांबची गोष्ट आहे, खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की मोक्ष ही मनाची अवस्था आहे, शरीराची नाही. आणि तो मिळवण्यास तुम्ही पात्र आहात, अधिकारी आहात, त्यासाठी योग्य गुरुची देखील आवश्यकता आहे. तसेच ज्यांना काही आध्यात्मिक अडीअडचणी असतील, गुरुदीक्षा असेल, गेनमाळ असेल, शिबिराला यायचं असेल, पर्सनल मिटिंगला यायचं असेल, अध्यात्म काय जाणून घ्यायचं असेल, अशा बऱ्याच गोष्टी असतील, त्यांनी जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती संपर्क साधावा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.